आमदार शशिकला जोल्ले यांनी कारदगा येथे केली पूर परिस्थितीची पाहणी. पूरग्रस्तांसाठी निवारा शेड, चारा छावण्या सुरू करण्याच्या सूचना. काळंबावाडी धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 4-5 दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे दूधगंगा आणि वेदगंगा नदीला पूर आला आहे. निपाणी तालुक्यातील बहुतांश बंधारे हे पाण्याखाली गेले आहेत. पावसाचा जोर वाढला असून संभाव्य महापुराची स्थिती लक्षात घेता पूरग्रस्तांसाठी निवारा शेड आणि जनावरांसाठी चारा छावण्या तयार करा, अशा सूचना निपाणीचे तहसीलदार बळीगार यांना आमदार शशिकला जोल्ले यांनी दिल्या. त्या कारदगा येथे पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आल्या होत्या.
महापुरामुळे हजारो हेक्टर शेतीचं नुकसान झालं आहे, त्याचा तातडीने पंचनामा करा. मुसळधार पावसामुळे जी घरं पडलेली आहेत त्याचाही पंचनामा करा, अशा सूचना तहसीलदारांना त्यांनी यावेळी दिल्या. नागरिकांनी घाबरून न जाता सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं. प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि आम्ही या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. गरज पडल्यास त्वरित संपर्क साधण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी निपाणी तहसीलदार मुझफर बळीगार, हालशुगर साखर कारखाना निपाणी उपाध्यक्ष पवन पाटील, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य नितेश खोत, ग्रामपंचायत सदस्य देवाप्पा देवकते, अरविंद खराडे, रावसाहेब गावडे, बाबासाहेब खराडे, बाबासाहेब खोत, सुकुमार माळी, धनपाल चव्हाण, दीपक अलंकार, सोमा गावडे, अवन्ना गावडे, मंगल कुंभार, वैशाली खराडे, दीपाली कुंभार, सोमराया गावडे, तलाठी BN Sanadi यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.